ह्या ना साड्यांना आता आग लावतो.
अरे महाराजा, मला हड्या म्हणताय का? मी कुठं हड्या दिसते? कुठं हड्या दिसते? कुठं आहे का माझा नवरा? कुठं आहे? कुठं आहे माझा नवरा? ओ इकडे या जरा, इकडे या तुम्ही, इकडे या. त्या महाराजाच्या नादी लागताय काय? हा, इकडे या तुम्ही. भारी कलर भेटला बाई नखपालीचा. तर
अय अय अय, काय चाललंय? झाला का पोळ्याचा बैल रंगवून? हा, काय करते हे तू?
पोळ्याचा बैल नाही रंगवत, हे नखपालीस आहे आणि माझे नख रंगवते.
मग काय करते? हा,
एवढं बी कळत नाही का काय?
अगं आधीना मधीन गाडावा भुगतय कधी?
अहो मग गाड्या बघत असतं का कुठं?
मग काय,
कुत्रं बघत असतं. त्यामुळे तुम्हाला हे कळालं नाही नेमकं काय आहे ते आणि मी काय करते ते. बरोबर आहे तुमचं, कारण की जिथं गाडं भुकतं का कुत्रं भुकतं हेच कळणार, तर हे काय कळणार आहे मेकअपचं तुम्हाला?
मग कशाला नख पालिश लावत बसली?
सगळं सांगावं लागतं का तुम्हाला?
अगं तुला घरातलं काम नको, धाम नको, स्वयंपाक नको, पाणी नको, घरातलं काय सुद्धा करायला नको, लेकरांचं बघायला नको. ते लेकरं सकाळपासून खेळायला गेले, ते आलेत का जेवायला? ते जेवल्यात का नाही काय बघितलं का नाही तू? हा
माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे, मला जायचं लग्नाला, म्हणून मी नखपालीस लावत बसले. तुम्ही शांत बसा.
बस बाहेर रघुवत, तुझ्या कुठे येडीच्या नादी लागते. मी बसतो आपला पेपर वाचत माझा.
वाव, ओ किती छान दिसतंय बघा ना.
हा दिसू दे.
आता ही हाताची नखपालीस सुकली ना, मग हाताला लावणार.
अगं काय तसले फुकत बसली, जा ते काम धंदा कर.
अहो फुगते कशासाठी? नखपालीस सुकाव म्हणून. आणि काम करायला गेलं नखपालीस धुवून नाही का जायची?
काय हे अडपट पडले गळ्यात. बसतो आपलं मी पेपर वाचत.
तुम्ही काय समजता हो स्वतःला? आ बायको म्हणजे काय वाटतंय तुम्हाला? घरातली नोकरी करून ठेवली बायकोला. अहो कामाला बायफी लावायची असते या, बायकोला नोकर करून ठेवायचं नसतं घरातलं. हे कर ते कर, चहा आणून दे, धुणं धु, भांडे घास. काय समजतं स्वतःला काय माहिती? बायको म्हणजे गुलाम वाटते का तुम्हाला? गुलाम? हा, लग्न करून कशासाठी आणलंय घरात? काम करायसाठी आणलंय वे? धुणं घास भांडी कर स्वयंपाक. अहो बायकोला कशासाठी आणत असतात घरात?
असे असे म्हणले का? होय. अगं ते फोन एक मिनिट खाली ठेवलेला मी, ते नखपालीसची बाटली पडायला लागलेली हातात ना, म्हणून खाली फोन ठेवलेला ग. हा हा, तशी म्हणली होय नवऱ्याला. अय्या, एवढं धाडस आहे तिचं. माझ्या तर नाही धाडस तसलं. मी कधीच माझ्या नवऱ्याला असलं कधी बोलत नाही. अगं माझ्या दमबी नाही तेवढा, मी बोलू बी शकत नाही. माझ्यात माणुसकी लय माझ्या आईबापांनी शिकवली आहे. हा, मी नाही बाया कधी बोलत माझ्या नवऱ्याला. ओ, बोलते का मी तुम्हाला?
नाही नाही, कधीच नाही.
नाही नाही, मी कधीच बोलत नाही. हा, बसलीत की शेजारीच, माझ्या शेजारीच बसले तर. नाही बाई, माझं कधीच धाडस झालं नाही माझ्या नवऱ्याचं असं भाषेत बोलायचं. आणि मी मुळात ना, मी माझ्या नवरा कधी बोलणार पण नाही. हा, बसली नखपालीस लावत. आमचे हे म्हणले काम नको करू, नखपालीस लावली ना त्यांच्यासमोर नखपालीस लावत बसलेली मी. मग मला हे आमचे म्हणले की काम काय करू नको, तुझी नखपालीस धुवून जाईल. हा, आता दुसऱ्या हाताला तेच लावायला लागल्यात नखपालीस माझ्या. हा बाई, माझा नवरा ना लाखात एक की लाखात एक. हा, माझ्या नवरासारखा नवरा दुनियात नसन. ओ, हे बोट राहिले, हे बोट. माझ्या नवऱ्यासारखा नवरा ना असं दुनियात नसून. अगं अगं लय भारी नवरा आहे माझा. हे मी कधीच माझ्या नवरा तसलं बोलत नाही. हा, कसं का तुझं धाडस झालं इतकं बोलायचं नवऱ्याला? इतकी थोडं थोडं बोलली नवऱ्याला ती बाई. अगं तिला शिकव जरा तू. तू तिला म्हण, नवऱ्याची किंमत ना अशी ठेवत जा म्हणायचं, नवऱ्याची किंमत कर, नवरा तुला काहीच कमी पडू देणार नाही, हाताला नखपालीस सुद्धा लावून देईन. काय?
माझं सांगते का?
नाही नाही नाही, तुमचं नाही सांगत.
नाही ना.
हाताला नखपालीस लावून देईन, स्वयंपाक करून देईन नवरा, माहिती आहे का? पण त्या नवऱ्याला जाणीव ठेवायची असते नवऱ्याची. नवऱ्याला उलट कधी बोलायचं नसतं. आपण नवऱ्याची किंमत नाही केल्यावर दुसरं कोण करणार आहे सांग बरं? आपल्या नवऱ्या म्हणलं आपणच आपल्या नवऱ्याची किंमत करायची असते. आपण नुसतं बोलायचं नवऱ्याला एवढं फडफडा. हा, नाही बाय, माझ्या नवऱ्याने हो मला आता सांगितलं नखपाली सुकवत बस. आता संध्याकाळचा स्वयंपाक आणि धुणं भांडी मीच करतो. खोटं खोटं सांगते, खरं खरं नका करू, मी करते.
हा.
हा, आज धुणं भांडी सगळं माझ्या नवरा करणार आहे बाई, माझ्या नवरा. हा हा हा, बरोबर.
असं ते का?
हो हो हो, हा, बरं वाटते, बरं वाटते. नीट दाबा.
हां.
आ, अगं तुला नाही ग, तुला नाही काय म्हणत. हा हा हा, बाई लय अवघड आहे बाया तसल्या बायांचं, खरंच ना. मला तर माझ्या नवऱ्याला काडीचं काम सांगू वाटत बाय, आणि मी सांगत पण नाही कधी माझ्या नवऱ्याला काय काम. मी सांगते का तुम्हाला कधी काय?
नाही नाही.
नाही सांगत मी कधीच काम कर असं, म्हणजे माझ्या तोंडात निघतच नाही, हो हे काम करा, हो ते काम करा. माझ्या नवऱ्याचे गुणच एवढे चांगले आहेत ना, ते मनानेच कामाला लागतात. हा, अगं खरंच ग, माझ्या नवऱ्याचं गुण गायन तेवढं कमीच आहे. हा, माणूस काय म्हणतं, माझी बायको गरीब गाय आहे, असं आहे का नाही? तसं बी माझा नवरा गरीब गाय आहे बाय, मी बी म्हणून माझा नवरा लय गरीब गाय. हा, बरं बरं, ठेवू का? हा.
तू फोनवर बोलत होती होय?
हा, काय होतं मला काय वाटलं?
अगं, मला वाटलं मी इकडे तोंड करून पेपर वाचतोय आणि तू मलाच बोलतीय, म्हणून मी इकडे तोंड केलं.
नाही हो. अहो काय झालं माहितीये का, तुम्ही इकडे तोंड केलं, मी फोन काना लावला का नाही, मी तिलाच बोलत होते फोनवर, पण अचानक नखपालीची बाटली सटकायला लागली हातात.
हां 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 हां
मग म्हणलं फुटून जाईन, फरशीवर सांडन, मग फरशी परत पुसून घ्यावं लागन.
हां हां हां
मग त्यामुळे मी मोबाईल पटकन खाली ठेवून नखपालीस घ्यायला धरली असे.
असं आहे होय. मला वाटलं मलाच बोलते म्हणून मी इकडे पटकन तोंड करून बघितलं, म्हणलं मलाच बोलते का काय.
हा नाही नाही नाही, तुम्हाला कसे बोलू ना, मी कधीच तुम्हाला बोलू शकत नाही.
नाही ना, तिकडचा पाय राहिला की दे इकडं.
धरा धरा, बस करा आता, बस करा.
बस का?
हा बस झालं.
बरं बरं बरं.
अहो काय झालं माहिती का, माझी मैत्रीण सांगत होती, तिची बहीणच लागते ती, माझी मैत्रीण आहे आणि तिची बहीण आहे, सख्खी बहीण, बारकी बहीण.
हां हां हम्म हम्म.
मग ती नवऱ्याला अशी बोलत होती. मग ती मला म्हणत होती की माझी बारकी बहीण तिच्या नवऱ्याला अशी अशी बोलते. म्हणून मी म्हटलं जरा तू समजव, नवऱ्यावर असं वागू नाही, बोलू नाही.
बरं बरं, चालतं चालतं, तुझं तुझं काम करत राहा, माझं मी पेपर वाचत बसतो.
तर लग्नाला जायचे, साडी कोणची घालायची बघावं लागेल मला. ह्याच्यातली सगळ्या जुन्या झाल्या वाटायला लागल्यात मला तर. ओ ओ इकडे या, इकडे या 2 मिनिटं तुम्ही.
काय ग, कशाला आता?
तर नवऱ्याला सांगते साडी घ्या मला म्हणून, घेत असते.
हां बोल काय?
आला तोय साड्या बघा ना जरा, बघा बरं या साड्या.
हां छान आहेत की,
हा
छान आहेत की साड्या.
छान येत.
हम्म.
अहो जुन्या साड्या, जुन्या साड्या सगळ्या, एक सुद्धा अशी घालण्यासारखी साडीच राहिली नाही मला. बघा म्हणून म्हणलं तुम्हाला दाखव, सगळ्या जुन्या साड्या झाल्यात.
हां,
मला एक साडी घेऊन द्या लग्नासाठी.
लग्नासाठी साडी घेऊन देऊ आणि तुला ह्यातली एक बी साडी पटा नाही.
हा, मला एक सुद्धा साडी आवडत नाही ह्याच्यातली. हे काय साड्या आहेत असले, हे साड्या आहेत?
आणि थोड्याच साड्या आहेत का तुला?
अहो थोड्या साड्या आहेत तर आहेत, आणि मला ह्यात एक बी साडी घालू वाटत नाही. प्रत्येक कार्यक्रमाला घालून गेलेली साड्याचे.
अगं ह्या साड्यात अख्खी बुडचीन की तू हो, इतक्या तर साड्या आहेत तुला. आहेत का? आहेत का नाही तर?
अहो हाय हो,
तरी बी साड्याच नाही म्हणती तू कार्यक्रमाला घालून जायला.
अहो आहेत का या साड्या असतात का, असल्या साड्या असतात का कुठं? मला नाही आवडत ह्या साड्या, नाही आवडत.
तुला असल्या साड्या आवडत नाही? ह्यातली एक बी साडी आवडत नाही तुला?
यातली एक सुद्धा साडी मला आवडत नाही. मला साडी घेऊन द्या लग्नासाठी, एक सुद्धा साडी घालणार नाही मी.
आणि तू ह्यातली साडी एक बी घालणार नाही? मग थांब, एक काम करतो, एकच मिनिट थांब. ह्या ना साड्यांना आता आग लावतो. कशाला फुकलं तो हे? हे जाळून टाकतो ना साड्या तुला आवडत नाहीत म्हणल्यावर. हा
साड्या जाण्यासाठी असतात का?
मग तुला ह्यातली एक बी आवडत नाही, तू ही साड्या परत घालणार पण नाही.
अहो सगळ्या साड्या आवडतात मला, हे सगळ्या साड्या आवडतात मला. ह्यातली कोणची घालू म्हणून मी तुम्हाला बोलायला माहितीये का. आज मी थोडीशी मस्करी करायला गेले, तुम्ही किती सिरियस झाला तो. असं असतं का कुठं?
मस्करी केली होय तो?
मस्करी केली मी थोडीशी, तर मस्करी केली. ह्यातली कोणती साडी घालू?
अगं मी पण मस्करीच केली तुझी.
होय बर बर, कोणती साडी घालू यातली सांगा ना.
हा कसं असतं, लकडीशिवाय मकडी वळत नाही.
हा म्हणजे
म्हणजे ती लकडेला आणि मकडेलाच माहिती.
हा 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 जाऊन द्या. बरं सांगा ना कोणती साडी घालू?
हे सूत बघ कसं सरळ झालंय, सुतासारखंच.
हो ना?
हा, त्याला म्हणतात सुतासारखं सरळ करणं.
हा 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 हा.
हा,
पण तुम्ही का हो साडीला सरळ केली?
केली बरोबर मी. तुला काय बाकीच घेणं देणं नाही.
बरोबर.
आवडतात ना ह्या साड्या आता?
अहो सगळ्या साड्या माझ्या आवडीच्या आहेत, आवडतात म्हणून तर घेतल्यात ना, आवडतात म्हणून दुकानात आणल्या, घरी घालून कपाटात ठेवल्यात.
नक्की का? होय ना? हा हा, आता मैत्रिणीच्या साड्याला त्या लग्नात पण यातली साडी घालून जा.
हा तुम्ही सांगताल तीच साडी घालून घेत नाही.
हा हा, नाही तर रोखीत आहे आपल्यापाशी.
हा नाही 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 नाही. अहो माझीच लय लांब ठेवायचं असतं आपल्या जीवनातनं पण आणि आपल्या या साड्यातनं पण.
हा
मला सगळ्या साड्या आवडतात, मला आवडत्या साड्या आहेत.
हा,
कोणची साडी घालून मी घातली? हा हा घालते मी साडी.
घालते ना?
हा हा
हा, परत म्हण नको मला साड्या नाही तर.
नाही नाही अजिबात म्हणणार नाही.
हा,
आवडतात मला साड्या, ह्या सगळ्या आवडतात साड्या. साड्या आवडतात म्हणून तर मी घेतल्यात.
आवडतात ना?
वाव कसली भारी ना ही साडी.
हा, झाली मैत्रिणीच्या लग्नात.
वाव किती छान छान साडी येत.
हा, उरक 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 जा, मैत्रिणीच्या लग्नाला जायचंय तुला, उरक.
हा हा हा. हाय शपथ, थोड्याच वाचले रे देवा, नाही तर आज तर माझ्या साड्यांनी पेट घेतलाच होता या माचीसने. काय बाय नवरा आहे, सहज एक साडी मागितलं तर अख्ख्या साड्यात पिटून द्यायला निघालाय. बाई थोडक्यात वाचले बाया, मस्करी केली म्हणून सांगितलं म्हणून या साड्या बी वाचले आणि मी बी वाचले, नाही तर आज काही खरंच नव्हतं माझं. हाय शपथ. होय हो?
काय?
ही गुलाबी कलरची घालते मी साडी, चमकीची आहे.
हा, घाल घाल. हा घाल.
एक सुद्धा घालण्याच्या लायकीची साडी राहिली नाही. पण नाही जर म्हणावा तर सगळ्या साड्यात पिटून टाकन.
बरं ऐक ना, तू काम कर आता ना, मस्तपैकी तुझा तुझा मेकअप करून घे, आवरून घे.
काय?
मी काय करतो निवांत आता बाहेर मस्तपैकी बसतो तुझा आवरोस तर.
हा चालते चालते जावा.
चालतंय का? जाऊ का?
वाचले म्हणलं अजून काय झालं काय माहिती. होय अहो घरात मुंग्या लागल्या काय टाकता तू?
काय का मुंग्यांची पावडर टाकायची.
मुंग्यांची पावडर टाकायची का त्या मुंग्यांवर?
हा,
बरं बरं चालतंय चालतंय, तीच विचारायला आलते, दुसरं काय नाही.
मुंग्या लागल्यात का?
अहो लय मुंग्या लागल्या तर मग मुंग्याची पावडर टाकते ना त्याच्यावर.
हा बरं बरं, जा जा.
हा
आयलं ही मुंग्यांची पावडर टाकले हात धुवायची ना, हिला सांगावं लागेल हात धु म्हणून. ए अगं ही काय करायला लागली तू?
अहो लय मुंग्या लागल्या, मुंग्याची पावडर टाकते.
अगं पिठात कुठं मुंग्याची पावडर टाकते काय याडपाट?
अहो तुम्हीच म्हणा की मुंग्या लागल्या मुंग्याची पावडर टाक म्हणून, विसरलं का काय? द्या इकडं.
अगं पाव पिठात कुठं मुंग्याचे पावडर टाकतात का? मारती का माणसं?
अहो मुंग्या लागल्यात की पण.
अगं मला काय वाटलं माहितीये का, असं कुठंतरी बाहेर असे पटांगणात इकडे इकडे अशा जमिनीवर मुंग्या लागल्या असत्या.
हा.
तू सांगती का पिठात मुंग्या लागल्यात म्हणून?
अहो मी तुम्हाला म्हणलं ना मुंग्या लागल्यावर काय करायचं, तुम्ही तर म्हणलं पावडर टाकायची.
अगं पण मला वाटलं बाहेर कुठेतरी मुंग्या लागल्यात म्हणून तिथं पावडर टाक. तू पिठाच्या डब्यातच टाकायला लागली होय. मारती माणसं मुंग्याची पावडर टाकून?
नाही. नाही.
काय लय अवघड आहे बा. तू एक काम कर, तू इतकी इडी झाली का नाही?
काय? अहो तुम्हाला काय कळत नाही, द्या इकडे.
अगं काय दिवसा ढवळ्या माणसं मारतीस का तू?
अहो तुम्हीच म्हणलात ना.
अगं एवढी इडी कुठून मला भेटली? एक काम कर तू, ते बाहेर महाराज आल्यात, त्या महाराजांकडेच तुला नेतो. तुला काय नेमकं काय नेमकं भूताने झटाकले तुला का हाडे झटाकले तीच बघू आपण.
कोणत्या महाराजाकडे? मी नाही बाय कोणत्या महाराजाकडेच.
चल तू महाराजाकडे.
मी नाही येणार.
नाही नाही, चल तू, चल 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 तू चल, लय अडवणी करते तू.
मी नाही येणार. मी नाही येणार. अहो मला नका ना नेऊ.
नाही नाही, चल चल तू चल चल चल
मला लय भीती वाटते. कोणत्या महाराजाकडे नेताय? अहो कोणत्या महाराजाकडे नेताय पण मला?
अलख निरंजन.
चल तू चल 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 तू चल चल तू चल चल महाराजांकडे चल चल तू महाराजांकडे चल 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 तू महाराजांकडे चल तू चल महाराजाकडे चल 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 महाराजाकडे चल.
अहो मला नका नेऊ. अहो मला काय नाही झालं. अहो काय नाही झालं मला, मी चांगली की. अहो कशाला घेऊन जाताय मला? बया, अहो काय नाही झालं मला, सांगते मी तर काय ऐकत नाही. अहो काय नाही ना झालं मला. अहो काय नाही झालं मला, तर कशाला आणलं इकडं?
महाराज हो काही माझी बायको आहे, तिचं संसारात लक्ष नाही, कामधंदा नीट करत नाही, सांगितलेलं काम धड करत नाही, भलतंच काहीतरी करते. हिला बघा बरं, एखादं भूत लागलंय का एखादी हाडळीन लागली.
तुझ्या बायकोच्या अंगात हाडळ नाही, तुझी बायकोच एक प्रकारची हाडळ आहे.
बरोबर आहे महाराज, बरोबर आहे, बरोबर बोलला तुम्ही.
अरे महाराजा तुझा मुर्दा बसाला मला हाडाय म्हणतोय आणि तुम्ही मला हाडा दिसते का? मी इकडे घेऊन आलात मला. अरे महाराजा मला हाडाय म्हणतोय का? मी कुठं हाडा दिसते, कुठं हाडा दिसते? माझ्या नवरा म्हणतो हाडा आहे तुझी बायको, हाडा आहे तुझी बायको. आता ही हाडा तुझं काय हाल करते बघ, तुझी केस जायला ठेवत नसते, तुझी केस उपटून काढत असते. मला हाडा म्हणल्या काय? कुठं आहे का माझा नवरा? कुठं आहे, कुठं आहे माझा नवरा? ओ इकडे या जरा, इकडे या तुम्ही, इकडे या. त्या महाराजाच्या नादी लागताय काय? हा इकडे या तुम्ही, इकडे या. मला ढाईन म्हणताय का? इकडे.